लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे 2 एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. महाराष्ट्रात भ्रष्टाचार प्रचंड, आयपीएस अधिकार्‍यांनाही धमक्या, वडेट्टीवारांचा सरकारवर आरोप. राज्यात दिवसेंदिवस भ्रष्टाचार प्रचंड वाढत चालला आहे. चोरी करणाऱ्यांवर कारवाई करणाऱ्या अधिकाऱ्यांनाच दमदाटी करून धमकावले जात आहे. एवढंच नव्हे तर आयजीएम अधिकाऱ्यांनाही धमक्या देण्यात येत असल्याचा गंभीर आरोप माजी विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केला आहे. हे नेमके कशाचे लक्षण आहे? विशेष करून हे सरकार महाराष्ट्र उद्ध्वस्त करण्यासाठी निघालं आहे, हे आमचं स्पष्ट मत आहे. महाराष्ट्रातील सामाजिक सलोखा उद्ध्वस्त केला असून राज्य अधोगतीकडे चाललं आहे, अशी टीका वडेट्टीवार यांनी केली आहे.
राज्यामध्ये भ्रष्टाचार प्रचंड वाढला आहे. चोरी करणाऱ्यांना अधिकारी पकडले तर दमदाटी दिली जात आहे, धमकावलं जात आहे आयपीएस अधिकाऱ्यांना. हे कशाचं लक्षण आहे? आणि विशेष करून हे जे सरकार आत्ता राज्याच्या भूखंडीवर बसले, हे केवळ महाराष्ट्र उद्ध्वस्त करायला निघाले असं आमचं स्पष्ट मत आहे. त्याचं कारण असं आहे की महाराष्ट्रातील सामाजिक सलोखा पूर्णतः उद्ध्वस्त केला गेला. ज्यावेळेस सामाजिक सलोखा बिघडतो त्यावेळेस राज्य प्रगतीकडे जाऊ शकत नाही, तर अधोगतीकडे जातो.